चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके यांच्या जन्मभूमीमध्ये नाट्य सिनेमा क्षेत्रातील छोट्या मोठ्या भूमिका दिमागदार पद्धतीने निभावणाऱ्या असंख्य कलावंतांचे आयुष्यही मन हेलावून टाकणाऱ्या चित्रपटासारखेच असते. मोठ्या कलावंतांना पाहिजे ती किंमत देऊन मान सन्मानाने अनेक कार्यक्रमांना बोलावले जाते. मात्र छोट्या भूमिका निभावणारे कलावंत हे सहसा समाजमनाकडून सदैव दुर्लक्षितच राहतात. शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर अशा S S K social foundation तसेच नारी सबलीकरण संस्था यांनी एक नवा पायंडा पाडत महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या मुहूर्तावर नाशिक येथील प्रबोधनकार ठाकरे मीडिया सेंटरच्या सभागृहात नाशिक शहरातील विविध छोट्या मोठ्या भूमिका साकारणाऱ्या असंख्य कलावंतांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन भव्य असा सत्कार सोहळा घडवून आणला. एस एस के सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीर काळे, नारी सबलीकरण संस्थेच्या तसेच भाजप महिला आघाडी अध्यक्षा स्मिता जोशी, हर हुन्नरी कलावंत दिनेश अहिरे आदींच्या प्रयत्नातून आज विंग या सामाजिक संदेश देत कलावंतांचे जीवनपट मांडणाऱ्या लघुचित्रपटाचे प्रीमियर शोचे अनावरण करण्यात आले. यावेळी सातपूरची बालकलाकार कीर्ती बाळासाहेब ढिकले हिने सैराटचे संवाद सादर करीत उपस्थितांची मने जिंकली.
मागापासून डोळा बघतोय माझ्याकडं. तुला कसं कळालं चौकस बघतोय? माझ्या डोळ्याने बघितलं. तूच कशाला बघती? मी बघीन नाही तर काय पण करेन. मम्मी पण बघीन नाही तर काय पण करेन. तुला नसं आवडत ना बघू बघू. मी थोडी म्हटली मला नाही आवडत. अय मंग्या, निघ बाहेर निक्की. आता का बया बाहेर बाहेर का काय? आणि बाय अय अय कुळकुळ्या आणि बाय. मराठीत सांगल्या कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू. आणि बाय I रत्ताळ्या निक्की. I I I Chennai express चाललाय पुढं वय माग.
सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या विविध व्यक्तिमत्वांचा या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पी कुमार, सुधीर काळे, स्मिता जोशी, संगीतकार अतुल राहुल, निर्माते प्रकाश गोसावी, अतुल महानवर, निलेश गरुड, दिनेश अहिरे, कैलास सोनवणे, धरमगोविंद, बाळासाहेब ढिकले, शशिकांत पगारे, अविनाश आहेर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व नाशिककर कलावंतांची मोठ बांधणारे हर हुन्नरी कलावंत दिनेश अहिरे यांनी अधिक माहिती दिली.
एस एस के सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर भाऊ काळे तसेच स्वागत अध्यक्ष स्मिताताई जोशी, नारी सबलीकरण सेवाभावी संस्था आणि ज्याला ज्यांनी एस एस के सोशल फाउंडेशनचे फाउंडेशनचे जे काही उपाध्यक्ष कैलासजी सोनवणे व मोलाचे सहकार्य दिनेशजी आहिरे यांनी सहकार्य त्या विंग सिनेमाला आज केले आहे आणि त्या विंग सिनेमाचा उद्घाटन सोहळा त्याच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील लोकांना आपण त्यांचा सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला आहे. त्याच्यामध्ये सामाजिक असो किंवा राजकीय असो व ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपला पायंडा रोल रोल आहे अशा सर्वांचा का त्याच्यात सर्वांचा आपण हे केलं आहे. कला क्षेत्रातील काही ॲक्टर लोक, संगीतकार व ज्यांनी सिनेमासाठी तांत्रिक सहाय्य सर्वांचा आपण इथे सन्मान चिन्ह देऊन हा सत्कार सोहळा आपण काल संपन्न केलेला आहे. असं आहे का जी व्यक्ती आज ज्या लोकांना सिनेमामध्ये काम करण्याची संधी भेटत नसते, पण विषय असा असतो का त्यांची आर्थिक परिस्थिती पण गरिबीची असते, पण अशा लोकांना घेऊन अतुल गैनाथ महानवर दिग्दर्शक या व्यक्तीने सर्वांना मोठा चान्स या विंग या सिनेमामध्ये दिला आणि हा.
नाशिक शहरातील विविध कलावंत मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, नाशिक.